संगत. संगत म्हणजे मैत्री, हो ना? संगतीचा अर्थ फक्त मैत्रीच असा नाही. आपण ज्या लोकांमध्ये राहतो आपण तसेच होत जातो. आपण विचार करतो वाद होऊ नये म्हणून आपण गप्प बसतो, त्या लोकांसोबत राहतो, कुठेतरी आपण सुद्धा मग तसेच हळूहळू होतो. आपल्या आजूबाजूची लोकं जे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्याला मदत करतात, कोणी दिसतात, आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण त्यांच्यावर हसतो, खेळतो, बागडतो. आपल्या घरातली लोकं, असे हे सगळे आपले संगती आहेत. काही जण म्हणतात की मी कोणासोबतच राहत नाही, मला कोणाची संगत नको, मी फक्त चार भिंतीतच राहते. खरंच त्यांना कोणाची गरज नसते? हे खरं आहे? नाही. आपण जेव्हा रूममधून बाहेर येतो ना, तेव्हा चार लोक आपल्याला दिसतात, मग आपले I contact होतात, त्यांच्यात कोणीतरी काहीतरी विचार करतात, ते इम्प्रेशन्स दिसतात, ते आपले संगती आहेत. म्हणून असं म्हणणं चुकीचं आहे की आपले संगती कोणीच नाही. आपण चांगल्या लोकांमध्ये राहणं, आपल्या आजूबाजूचे सराउंड positive विचार करत असलेली माणसं positive बोलतायत, positive वागण्या बोलण्यात त्यांच्या दिसत आहे, अशा लोकांमध्ये राहा जे पुढे जाण्याचे मार्ग निवडतात, जे गॉसिप करत नाहीत, जे कोणाची निंदाच करत नाहीत, सकारात्मकच बोलतात, प्रगतीचा विषयावरतीच बोलतात, अशा लोकांबरोबर राहा. तेच तुमचे खरे संगती असतील. त्यातूनच तुम्ही स्वतःला मार्गदर्शन करा. तुमचे विचार हळूहळू positive होतील आणि तुम्हाला कळणारच नाही की तुम्ही सकारात्मक विचार कधी करायला लागलात आणि तुमच्यामध्ये किती बदलाव झाला आहे. म्हणून संगत ही फार महत्त्वाची आहे. आपला मित्रपरिवारच आपल्याला बिघडवतो असं नाही. जे छोटे मोठे आपले सहकारी असतात, आपले जीवनामध्ये जे छोटी छोटी लोकं आपल्याला भेटतात, ज्यांच्यावर आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी हसतो, खेळतो, बागडतो, उदाहरण म्हणून आपल्याला ते दिसतात काही वेळाला, ते छोट्या लोकांकडून त्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ती जी माणसं आपल्याला अचानक भेटतात ते सगळे आपले संगतीच असतात. म्हणून आपण कुणाला आपला संगती मांडणार आहे हे महत्त्वाचं आहे. आपल्या संगती आपण कोणाला समजणार आहे हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक जण हा आपला संगती आहे. म्हणून आपण स्वतःला positive विचारांनी पुढे न्यायचं आहे. आपण स्वतःला अशा लोकांमध्ये घेऊन जायचं आहे जिथे फक्त आणि फक्त सकारात्मक गोष्टी बोलल्या जातात, सकारात्मक गोष्टी केल्या जातात, जिथे त्यांच्यामध्ये कधीही डिमोटिवेशन कधी तुम्हाला देण्यात येणार नाही, तुमच्यापर्यंत ते कधीही डिमोटिवेशनची भावना पोचवणार नाही. अशा लोकांमध्ये राहा, अशी संगत तुमच्या आजूबाजूला घ्या.
हां, काही वेळेला पॉसिबल नसतं. आपल्याच माणसंसुद्धा आपल्याजवळ अशी असतात आणि त्यांच्यामधून आपल्याला बाहेर पडणं पॉसिबल नसतं. पण आपल्या माणसांपासून आपण नातं तोडलं पाहिजे असं नाही, पण जेवढं आपल्याला पॉसिबल आहे, ज्या लोकांपासून आपण दूर जाऊन आपल्यामध्ये सकारात्मकता आणू शकतो त्या लोकांपासून तुम्ही दूर राहा. ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या घरच्या माणसांपासून नाती तोडा. तर नाती न तोडतासुद्धा आपण positive आपल्याला ठेवू शकतो. आपण चांगली संगत, आपण आपली चांगली संगत दुसऱ्यांना देऊ शकतो. ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. चांगल्या संगतीचा अर्थ किंवा संगतीचा अर्थ फक्त मित्रमैत्रीणच असं नाही, संगतीचा अर्थ अजूनसुद्धा आहे. पण आपला संगती कोण? आपणच आपले संगती आहोत. सो आपण आपले संगती कशा पद्धतीने आपण राहू शकतो आणि आपला वेळ आपण कशा पद्धतीने युटिलाइज करू शकतो हे आपल्या हातात आहे. म्हणून कोणीही माझा संगती नाही असं नाही होऊ शकत. सगळे आपले संगतीच आहेत. जेवढे आपल्या सराउंड आहेत ते सगळे आपले कुठे ना कुठेतरी संगतीच असतात. म्हणून स्वतःला कधीही कमी लेखू नका आणि स्वतः तुमचं कोणीच नाही आहे असं कधीही समजू नका. प्रत्येक तुमच्या जीवनामध्ये छोट्या छोट्या घडामोडीमध्ये जी भेटणारी व्यक्ती आहे ती तुमची संगतीच आहे.